सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्वेता. आज तुम्हाला पिठलं मी कसे बनवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. सो मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सो आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी काय काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला पहिलं दाखवते. पहिलं आहे मोहरी, जिरं आहे, हे फोडणीसाठी यूज करणार आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं लसूण घेतलेलं आहे, तो मी ठेचून घालणार आहे. आणि 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे आणि कोथिंबीर घेतलेली वरतून गार्निशसाठी आणि हे कोरडं बेसन. सो आता पॅनमधलं तेल गरम व्हायला आलेलं आहे, तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. सो मी आधी टाकते आहे मोहरी, जिरं, मी लसूण पण टाकलेला आहे. तर आता लसूण चांगला फ्राय झाला आहे त्याच्यामध्ये. आपण आता लगेच कांदा टाकून घेऊया आणि कांदा मिक्स करून घेऊया चांगला आणि याला हलका सोनेरी रंग येऊपर्यंत याला परतायचं. तर आता कांदा थोडा थोडा लाल व्हायला आलेला आहे, याला परतत राहायचं सारखं, जेणेकरून तो खालून लागणार नाही. सो याला चांगला सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता, छान कलर चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये हे बेसन टाकते आणि हे मी पाणी पण घेतलेलं आहे काता वरतून टाकायसाठी. मी हळद टाकते, मीठ टाकते चवीनुसार. सो फ्रेंड्स, तुम्ही याचा कलर बघू शकता किती मस्त दिसतो आणि याला अजून घट्ट थोडंफार करायचं आहे. सो फ्रेंड्स, बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे हे बेसन. तर आता त्याच्यावरती मी कोथिंबीरने गार्निश करते. मस्त दिसतं, छान दिसतं असं. सो हे भाकरीसाठी खूप छान लागतं खायला.
तऱ्हेने मी सर्व केलेलं आहे. भाकर आहे, पिठलं आहे, भात आहे आणि कांदा आहे. सो ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला.